एक बॅनर व्हायरल होतोय की महाराष्ट्र शिव्यांना लक्षात ठेवत नाही तर कर्तृत्वाला. एक बॅनर व्हायरल होतोय की महाराष्ट्र हा, की महाराष्ट्र शिव्यांना लक्षात ठेवत नाही तर कर्तृत्वाला लक्षात ठेवतो.
भाजपने लावलेला.
मला आता तुमच्याकडूनच कळलं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्यांनी नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवत.
शिव्यांना लक्षात ठेवत नाही तर कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, कारण की फडणवीसांनी मराठा समाजाला सातत्यानं आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे.
म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं कालीन औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणते. उंटावर बसून कालीन औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला कालीन औषध लागतच नाही. जर ते उंटाचा खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून कालीन मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्वाने लक्षात ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगा. तुम्ही धनगराच्या गाडीत लाकूड घातलं, परत म्हणता शादीला आहे का नाही? आता आमची खेड्याची भाषा आहे, आता तुम्ही परत म्हणता शादीला. धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं. तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केले मतदान घेऊन तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला. एकाला पण ऑफिस नाही, एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही. बरं का फडणवीस साहेब, ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात आहे, मी आता काय लांब नाही, तुम्ही हे काय इथून लाईट दिसतो तुमचा देऊ मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं, तुम तिथं एक माईक आम्हाला आणून दे, एक भोंगा तुम्हाला ठेवा. आणि तुमचं कर्तृत्व काय सांगा. तुमचं कर्तृत्व ते धनगराचं तुम्ही वाटलं केलं ते कर्तृत्व आहे. कैकाडी समाजाला या राज्यात वेगळं आरक्षण आहे. कैकाडी समाज असा आहे या राज्यातला की त्याला विदर्भात तो एस सी आहे, मराठवाड्यात तो ओबीसी आहे. व्यासपीठाचे बाजूचे बडबड बंद करा, नाही तर बाहेर व्हा तुम्ही. तुम्ही पुढे होत शिक काय बडबड करता रे, इकडच्या बडबड बंद करण्यात व्हा बाहेर तिकडं. देवेंद्र फडणवीस साहेबांचं कर्तृत्व आहे. इथं कैकाडी समाज मराठवाड्यात ओबीसी दे, विदर्भात एस सी दे, खानदेशात एस टी दे. एका राज्यात एकच जात तीन प्रवर्गात असती का? हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व. मराठवाड्यातली कैकाडीची पोरगी जरी खानदेशात दिली तर ती एस टी होती. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली कैकाड्याची एस सी होती, तिकडची कैकाड्याची एस सी ची पोरगी जर मराठवाड्यात केली ती ओबीसी होती. बघा आमचा खेळ, धड आमचा मराठ्याचा तसाच. हे कर्तृत्व केलं तुम्ही. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली, तिचे पोरं ओबीसी ती ओपन. धड आमचा आंतरजातीय विवाह आहे म्हणून कळना, आम्ही मराठीचे आहेत का म्हणून न मेळ लागा ना. इतकी बेकारी आहे. तिकडची इकडे पोरगी करावं, ती पोरगी आणलेली ओबीसी, तिचा नवरा ओपन, पोर ओपन आणि ती ओबीसी. आई निवडणुकीला उभा राहती, बाप तिचा प्रचार करतो. म्हणजे कोणाचे हाय का ताळमेळ? हे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब. फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व आहे का दादा? भाऊ दादा फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमचे बुट चाटणारे आमदार लिहित होते, गोणी गोणी चपला भरलेले, बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार लिहित फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमच्या कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरलं. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्या, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता. हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्जमाफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात इना घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी. पखवाज तुमच्या गळ्यात बळत गुतीला तुम्हाला वाजत सुद्धा येत नव्हतं. तुमचे बोट कुठेच बघा पखवाजावर, पखाजाच्या खालच्या बाजूला आहे, पखात खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखात वाजत तुमच्या गळ्यात टाळ दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे, टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा, बरोबर का? हे नाही वाचतो तुम्ही जर टकळांग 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 वाजा सुरू केले, हे कर्तृत्व नाही, हे कर्तृत्व आहे तुमचे. शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचे कर्तृत्व आहे. तुमचे कर्तृत्व सोपे नाही, सांगावं की मला रात जाईल, कारण मी तेवढा निभारे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं तर आम्ही तुम्हाला बोलत नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हाणल्यावर? महे पोलीस आहे, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतरवालीचा मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवात हे कर्तृत्व कोणाच्या पोटची पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाऊ दे. तर ते म्हणते मया पोलिसाला हाणलं म्हणजे पोलीस तो आहे का जनता आहे? तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर कुठे शाद दिल्या? तुम्ही आडमुठं चालले तर आपण आडमुठं चालवतो. तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुरा महाराष्ट्राने कौतुक केलं, केलं नाही बरोबर? तुम्ही जसे वागता तसे आम्ही. आणि तुम्ही जर मराठा जात आरक्षण दिलं सगळं जेवढ्या मागण्या त्याची अंमलबजावणी केली, जर तुमच्या बंगल्यावर काय नाव आहे त्या बंगल्याचं, हा वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बरं हा वर्षा बंगल्या जर नाही पूजेला बोलाले तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं. पण तुम्ही मारामुरीच्या भानगडीत पडू नका. मारीन धोपटीन दादागिरी करीन पोराला, ते झालं एकदा, आता त्या भानगडीत पडूच नका शाण्याचा. आणि त्याचे पोस्ट व्हायरल होते ना, ते चले चपाटे असते चार दोन पुढची आशा. आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिले, मतदानावरचे विधान परिषद संपलेल्या, आता राज्यपाल कोठ्यातल्या राज्यपाल कोठ्यातली तेवढी संधी ती का हुकली, त्यांचं टंबळच वाजलं. मग त्यांना माहिती आहे याला बोललं म्हणजे तेवढंच राज्यपाल कोठ्यातल्या देते, कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहे. मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल. मग तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून म्हणून ते कोल्हे कुत्रे बोंबले ते थोडेफार. काही करतो तो नाही, तुम्ही आणखीन कर्तृत्वावर जर बोलले तर मी यादीच टाकेन उद्या, मग आम्ही व्हायरल करू पोस्ट.
हा, ओबीसीचं वाटोळं केलंय तुम्ही ते टाकीतो, मग कोणाकोणाचं काय केलं ते पुरं टाकतो. मग माझ्याजवळ बी यादी आहे, काही अडचण
पाटील पाटील पाटील
धन्यवाद.
तुम्ही आरोप करताय तुम्ही आरोप करतायत की जाती जातीमध्ये घोळ केलाय, दुसरीकडे विरोधक आरोप करतायत की मतांची पण चोरी करण्यात आली आहे. असं काही वाटतंय का तुम्हाला की मतांची चोरी, जातीमध्ये घोळ?
निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाली आहे का?
नाही. हे बघा, मला लाखो लोक आले इकडं, ए शांत बसा, लाखो लोक इकडं आले म्हणून माझाच मस्तीत बोलणार नाही, सरकारला बोलायचं म्हणून. मी खरंच वेगळं रसायन आहे म्हणून देवेंद्र फडणवीस कधी कधी म्हणत असतात की वेगळं रसायन आहे. मला जे बोलायचं ते मी खरं बोलतो, माझ्याकडून कोणी पॉझिटिव्ह व्हावं म्हणून मी बोलत. असं मला वाटतं तुमच्या प्रश्नावरती की मताची चोरी झाली का नाही, मला काय मी तज्ञ नाही त्यातला.
अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते.
हा ना, मग सांगतो ना तुम्हाला. मायला मग आम्ही एक विचार केला, लोकसभेला कमी पडले, लोकसभेला तर एका निवडून आले, म्हणजे मताची चोरी ते प्रश्न मग आणायचे, पण आता तुम्ही विचारला तरी म्हणून सांगतो, जर ते मताची चोरी असते तर विधानसभेला लोकसभेला खपाखप निवडून आले ना, असं मला वाटतं नसावं गोळगाव, असं माझं म्हणणं आहे ना तो वैयक्तिक. पण पुढचंही सांगतो, मी काय त्यातला तज्ञ नाही बा, करू शकते ते काय सुविचार नमुन्यामध्ये ते करू शकते, गोवा काय सांगता येत नाही. पण आपण लोकसभेची विधानसभेची तफावत अशी केली.
पाटील साहेब, मी का पाटील साहेब, जर दोन्ही उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत आणि बाकीचे मंत्रीही सकारात्मक सकारात्मक आहेत, बरेचसे आमदारही तुम्हाला पर्सनली भेटून पाठिंबा दर्शवतात, मग घोडा अडतंय कुठं?
इगो, ते मुख्यमंत्र्यांचा इगो, मराठ्यांचा द्वेष, आकाश मराठ्यांविषयीचा सोडावा असं म्हणणं आहे. म्हणून मी कालच पत्रकार बांधवाजवळ निरोप पाठीला जाहीर मीडियात, योग्य वेळी योग्य संधी, गोरगरीब मराठ्यांचे करोडोंचे मन जिंकले. तुम्ही एखाद्या आमदाराला मंत्रिपद नाही दिलं ते तुमच्या रुसत, एखाद्याला पद नाही दिलं ते तुमच्या रुसत, पण गोरगरीब त्यांच्यावर जर उपकार केले तर मरेपर्यंत विसरत नसते. योग्य ट्रॅक घ्या, अशी संधी आली, योग्य निर्णय घ्या, आरक्षण देऊन करोडो मराठे तुमच्या पाठीशी राहतील. पण ते कळतच नाहीये, द्वेषच भरला बस, बाकी काय. चला धन्यवाद. तोंड कोरडं पडलं, उद्या उद्या बरोबर ते लय अवघड आहे.